हिंगोली शिवसेना जिल्हा प्रमुख तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार संतोष बांगर यांनी मौजे दांडेगाव आणि मौजे रामेश्वर तांडा येथे देवराव खोबराजी खंडागळे आणि सेसगीर महाराज यांच्या मठाची तसेच पार्वतीबाई जगनसिंग ठाकूर व मौजे रामेश्वर तांडा येथे पंचाबाई अशोक जाधव यांच्या भूकंपामुळे पडझड झालेल्या घरांची पाहणी केली.
बघू आम्ही, हा, काळजी करू नका. बघतो काय आपल्याला मदत.
तसेच तालुका प्रशासनाला पडझड झालेल्या घरांचे पंचनामे करून त्यांना तातडीने शासकीय मदत देण्याच्या सूचनाही दिल्या. यावेळी घराची पडझड झाल्याने खायचे देखील हाल झालेल्या मौजे दांडेगाव येथील पार्वतीबाई ठाकूर आणि मौजे रामेश्वर तांडा येथे पंचाबाई अशोक ठाकूर यांना आमदार श्री संतोष बांगर यांनी मदतीचा हात दिला. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मास्तर लागला आता.
सुवर्ण महाराष्ट्र लाईव्हसाठी महेंद्र पोरे, हिंगोली.